ओम नमः शिवाय. डॉक्टर रुग्णालयाची निवड भाग दोन, प्रसन्न बाळंतपण. डॉक्टर शिरीष पटवर्धन सविनय सादर, एकतीस जुलै दोन हजार चोवीस. डॉक्टर आणि रुग्णालयाची निवड हा फार महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक महिलेला, स्त्रीला, तिच्या कुटुंबियांना आपले काय होणार, दिवस गेल्यानंतर आपल्याला काय त्रास होणार, बाळंतपणामध्ये सूक्ष्म होणार की सीझर होणार आणि होणारं बाळ कसं असेल याबद्दल नेहमीच काळजी असते आणि त्यात काही गैर नाही. सर्वसाधारणपणे कुठल्याही त्रासाचा गवगवा, प्रचार, प्रसिद्धी जास्त होते, पण कृपा करून लक्षात घ्या की अशा प्रकारचे प्रसंग फार क्वचित घडतात. तरी या सगळ्या विचारांमुळे किंवा माहितीमुळे गडबडून जाऊ नका, घाबरू नका. आणि याबाबत आपण जे रुग्णालय निवडताय किंवा ज्या डॉक्टरांकडे आपण नाव घालणार आहे त्याबाबत ते आपल्याला काय माहिती देतात हे जाणून घ्या. या माहितीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण नाव घातलं म्हणजे सगळं काही सुरळीत होईल असं शंभर टक्के घडूच शकत नाही. कितीही चांगला बल्ब असला तरी त्याला फ्यूज असतो आणि त्याच्यावर जर त्याचं रेटिंग गेलं तर बल्ब उडतो. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी अडचण येऊ शकते आणि त्यामुळे बाळंतपणामध्ये किती टक्के सीझर होतं, किती टक्के नॉर्मल होतं, बाळंतपणामध्ये इन्फेक्शन होतं का, बाळंतपणामध्ये काय नक्की घडू शकतं याची सर्व माहिती लेखी स्वरूपात आधी जाणून घ्या. गडबडून जाऊ नका. याचा अर्थ आपण घाबरायचं आहे, गडबडायचं आहे असं नाही, पण एकदा माहिती करून घेतली की मन शांत होते, स्थिर होते आणि मग माणूस प्रसन्न राहतो आणि त्या योगे आपली बाळंतपणाची, प्रसूतीपूर्व काळाची वाटचाल व्यवस्थित सुरू राहते. म्हणून आपल्या डॉक्टरांचे, रुग्णालयाचे माहितीपत्रक काळजीपूर्वक वाचा. प्रसन्न बाळंतपण निःशुल्क, विनामूल्य मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे असते. त्याचा लाभ जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.